शासनानं माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेत घोषणा केली रायटप केलेल्या सेटलमेंट शेतकऱ्याला किंवा सिव्हिल स्कोअर खराब असलेल्या शेतकऱ्यांना न सिव्हिल बघता पीक कर्ज देणे देवा म्हणून अशी घोषणा केली त्या अनुषंगाने बरेचसे शेतकरी बँकात जात बँकात जातात बँकवाले तर शासनानं घोषणा केल्या पर आमच्याकडे परिपत्रक नाही आम्ही काय सिव्हिल स्कोअर बघितलं आम्हाला शासनाकडे परिपत्रक आल्याशिवाय आम्ही पीक कर्ज नियमानुसार देऊ शकत नाही आम्हाला गाईड गाईड राहिलेले गाईड परिपत्रक आलं त्यात तोंडी बोलते आणि परिपत्रक घेत नाही तर शेतकऱ्याची अडचण निर्माण फार राहिले आणि शेतकऱ्याची परिस्थिती फार बिकट आहे शासनानं जशी घोषणा विधानसभेमध्ये केली आहे त्या घोषणेच्या अनुषंगानं तसं शासकीय परिपत्रक काढून सर्व नॅशनल बँकाला कळवावं आणि शेतकऱ्याची पीक कर्ज देण्याची समस्या ही फार गंभीर झालेली आहे हे परिपत्रक करून द्यावं आणि शेतकऱ्यांना कर्ज देण्यास भाग पडावं सगळीच आमची विनंती आहे आपलं नाव सांग नागनाथ दुप्पी बोरगावकर